पंढरपूर शहरातील असलेल्या सरगम चौक येथील जुनी वडार गल्लीतील बाल गणेश मित्र मंडळ गेल्या 20 वर्षापासून अधिक काळापासून गणपतीचं आगमन मोठ्या थाटामाटात जल्लोषात केलं जातं, तेही नवनवीन स्वरूपात. याही वेळी गणेशजींच्या मूर्ती पाहता देखणी, सुबक व प्रसन्न असं वाटणार. प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी बाल गणेश मित्र मंडळाकडून साजरे होणारे सण, उत्सव व परंपरेची सांगड घालत असून धार्मिक कार्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्यानं परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. एवढंच नाही तर सामाजिक संदेश देणारे काही घोषवाक्य देखील काढण्यात आले होते. आजही जशीच्या तशी बालगणेश मित्र मंडळाच्या वतीनं संस्कृतीचा ठेवा जपला जातोय. यावेळी पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते व भैरवनाथ साखर कारखान्याचे चेअरमन अनिल सावंत यांच्या उपस्थितीत बाल गणेशोत्सव मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीचं पूजन करण्यात आलं. पूजनानंतर बाल गणेशोत्सव मित्र मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी चेअरमन अनिल सावंत यांनी मंडळाचे मार्गदर्शक असलेले अर्जुन पवार, अध्यक्ष संतोष अभंगराव, सचिव महेश धोत्रे, खजिनदार संतोष पवार, अर्जुन धोत्रे, अमर धोत्रे, बाबा धोत्रे, तुळजाराम काळे यासह इतर पदाधिकाऱ्यांचे आभार मानत कौतुक करण्यात आलं. यावेळी मंडळाचे पदाधिकारी यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचा असंख्य भाविकांनी लाभ घेतला असून या प्रसादाने बालमित्र गणेश मंडळ उत्सवाचं भक्तिमय वातावरणात झाल्याचं दिसून आलं. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक अर्जुन पवार यांनी मंडळाच्या वतीने फक्त गणेशोत्सव काळात नाही तर वर्षभरामध्ये स्थानिक लोकांना शैक्षणिक, सामाजिक किंवा महसूल विभागातील प्रलंबित रखडलेले सामाजिक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील सांगितलं गेलं.
मी अर्जुन पवार, जुने वडर गल्लीतून, जुने वडर गल्ली. आमचं मंडळ बालगणेश तरुण मंडळ, जुने वडर गल्ली, पंढरपूर. वर्षे 20वा आहे. सालाबादप्रमाणे यावेळी वर्षी आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज जवळजवळ 8 ते 10 वर्ष झाले शैक्षणिक ह्याच्यामध्ये असेल, सामाजिक कार्य किंवा इथं गल्लीत कुठल्या महसूल खात्यातले कामं असतील, सर्व कामासाठी सर्व आमचं टीम आहे बालगणेश तरुण मंडळ, यामधले सगळ्यांना सहकार्य असतो. आणि आम्हाला गणपती बाप्पा असंच बुद्धी द्यावं आणि सर्वांची कामं आमच्या हातून योग्य रीतीने घडावं, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.